तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे पहा आमच्या दीदीचा बड्डे. तर आता पहा ती झाली रेडी शाळेमध्ये जाण्यासाठी. आणि आता थंडी पण भरपूर पडेल. तर आज बोलतं दीदी तू.
आता मी जाणार आहे शाळेमध्ये. तर शाळेमध्ये मी चॉकलेट घेऊन चालले. तर चॉकलेट मी सगळ्यांना वाटणार आहे शाळेमध्ये.
तर आता चॉकलेट पण घेऊन चालली ती. तर चला म्हणलं आज छोटासा का व्हिडिओ घेऊ, कारण की व्हिडिओ जास्त करून काही घेत नाही आम्ही. तर आज स्पेशल होता आणि स्पेशल म्हणजे कसं राहत असतं, आपलं जे लहानपण आहे ते पुन्हा काही बार बार येत नसतं. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे म्हणून सनी कसं राहत असतं ना, एक आठवण राहत असती माणसाजवळ. तर आपले व्हिडिओ काढा जाई म्हणून आपण तर तसे आता तिची आठवण आम्ही ठेवणं लागली सासून सनी असं आहे. तर प्रत्येक गोष्टीचा असं बड्डे तर आपले भरपूर येते असं राहत असतं. तर दरवर्षी बड्डे येतो, पण बड्डे काही आपलं तसं तसं हे राहत नाही ना, असं राहत असतं. तर तिच्यासाठी एक काही स्पेशल पण बनवणं आहे आम्हाला, तसं नाही का व्हिडिओज काढणं लावला म्हणून सनी. तर बनवणं आहे तर एक आठवण म्हणून. तर त्याचा पण एक व्हिडिओ करीन मी, तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये आम्ही काय काय केलं म्हणून सनी बड्डेला. तर म्हणलं चला एक व्हिडिओ घेऊन घेऊन आता सकाळी सकाळी. तर आता त्याला जाणे शाळेमध्ये, तर शाळेत जाण्यासाठी पहा रेडी पण झाले ती. तर आता लगट निघणार आहे ते. तर थोडे लवकरच जात्या, कसं आहे लवकर गेलं की थंडी थंडीचं काही वाटत नाही असं आहे ना. तर आता 8:30 वाजले, पण असं वाटू राहिलं का भरपूर टाईम झाला म्हणून सनी. तर आता त्याचा शाळेत पण जायचा टाईम झाला. तर ती तर निघली होती गडबड सरबड, तिला तर ध्यान पण राहिलं नव्हतं. पण मीच म्हणलं तिला चाल म्हणलं आपण एक छोटासा कवतनी व्हिडिओ घेऊ, तर एक आठवण म्हणून राहती माणसाजवळ. कोणत्या काही गोष्टीची होत नाही असं राहत असतं. तर आपण तर भरपूर आठवणी असा साठवून ठेवल्या जात नाही ना माणसाजवळ. पण चॅनल म्हणल्यावर त्याच्यामध्ये एक आठवण म्हणून राहत असते माणसाची, असं राहत असतं. तर बड्डे भरपूर बनवतो तसं काही नाही. तर चला आता त्याला जाणे शाळेमध्ये. तर आता गोपा किती भारी झाला आमचा. तर त्याच्यावर पण फवारणी करणे आता. तर आता त्याच्या शाळेत जायचा टाईम झाला. तर चला आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.